हाय, हॅलो, नमस्कार. मी हर्षदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये Harshada lifestyle and vlogs. तर आज आम्ही कुठे गेलो होतो वास्तुशांतीला मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. आहो आले होते की नाही आणि मुलांना घेऊन गेले की नाही ते सुद्धा मी सांगणारच आहे. आजचा माझा दिवस पूर्ण घाईगडबडीमध्ये निघून गेलेला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि इथे बघा, वास्तुशांतीला जाण्याआधी ना सकाळी सकाळी मुलांना टिफिनला छान असे गरमागरम आलू परोठे करून दिले, कारण बटाट्याचे पराठे दोघांनाही आवडतात, म्हणून मस्त गरमागरम असे बटाट्याचे पराठे दोघांनाही करून दिले. त्याच्यासोबतच सॉस किंवा लोणचं असतं त्यांना आलू पराठ्यासोबत खायला. इथं पातेल्यामध्ये तुम्ही बघू शकता, गुरुवार असल्यामुळं आहोंना उपास असतो आणि रात्री साबुदाणा भिजू घालायला विसरले, त्याच्यामुळे मग थोडंसं पाणी ठेवलं ना की मग चांगला भिजतो. एक 10 मिनटं ठेवायचं, नंतर पाणी काढून झाकून ठेवायचं. काम वगैरे आवरून इथं मी गेले कॅन्टीनला आणि मला हसायला येत होतं कारण मी हेल्मेट घातलं होतं. तुम्हाला कसं ते वाटते ते बघा, दिसते कसं मला ते. तर मला ते हेल्मेट घातलं की हसायला येतं जास्त आणि आमच्या आहो चिडतात, म्हणतात नाही का हेल्मेट घालायचं ते आपल्या सेफ्टीसाठी चांगलं असतं, पण ते घातलं की मला असं कानविन असे दाबल्यासारखे होतात ना, म्हणून मग मी नाही घालत जास्त. तुम्ही इथे मागं बघू शकता टँक लावलेला आहे, वरती आपल्या इंडियाचा झेंडा आहे. वातावरण तेवढं छान असतं ना इथं, खूपच भारी वाटतं. थोडं पुढं आल्यानंतर बघा इथे हेल्मेट कंपल्सरी हेल्मेट घातलेलं आहे. एंट्री करताना तर अजिबात असं बिना हेल्मेटचं एंट्री इथे भेटतच नाही. आतमध्ये आल्यानंतर खूप छान मस्त वातावरण आहे, हिरवंगार सगळीकडे झालेलं आहे आणि पावसामुळं कसं वातावरणच सगळं छान आहे ना, त्याच्यामुळं मस्त वाटत होतं एकदम. आज आमच्या आहोंना सुद्धा टाईम होता आणि पिल्लूसुद्धा शाळेतून आला होता, सायरस शाळेत गेला होता. तर म्हटलं चला थोडंसं क्लिनिंगचं सामान वगैरे घ्यायचं होतं म्हणून कॅन्टीनला आलो होतो. प्रत्येक वेळेस आमच्या आहोच कॅन्टीनचं सामान आणतात, पण मला जर काही घ्यायचं असेल तर मी स्वतःच जाते, कारण त्यांना सांगितलं तर मग ते काहीतरी वेगळीच वस्तू घेऊन येतात, त्याच्यामुळं मग मलाच जावं लागतं. इथं बघा एंट्री करताना सुद्धा कार्ड वगैरे दाखवून चेकिंग करून आतमध्ये सोडतात. तिथं खूप स्ट्रिक्ट असे नियम असतात. मागे तुम्ही बघू शकता VIP bags वगैरे, इथं सर्व सामान एकदमच भारी असतं. याच्यामुळं आम्हाला पण कॅन्टीनच्या सामानाची एवढी सवय लागली की बाहेरचं सामान काही आम्ही काही जास्त घेतच नाही. आणि प्रत्येक गृहिणीला माहीत असतं की आपल्याला काय सामान हवं आहे ते. यांना सांगितलं तर काहीतरी वेगळं घेऊन येतात, आणतात बरोबर, पण काहीतरी वेगळं जसं पाहिजे तसं घेऊन नाही येत. त्याच्यामुळे मग स्पेशली आपल्यालाच टाईम काढून जावं लागतं. म्हणून मी बी गेले ह्यावेळेस, तर म्हटलं चला आता आपल्याला जे घ्यायचे ते आपण घेऊ शकतो. इथं मी डिनर सेट वगैरे बघितले, पण मला जसे पाहिजे तसे काही नव्हते इथं ह्याच्यामध्ये. आता हा सेट बघितला मी, याच्यामध्ये फक्त ग्लास आणि चमचे आणि प्लेटी होत्या. मला पूर्ण डिनर सेट पाहिजे होता, तो काही इथं मिळाला नाही मला, मग हा ठेवून दिला, मी काही घेतला नाही. त्याच्यानंतर थोडं सामान घेण्यासाठी परत पुढं गेले. पिल्लू बघा एका जागेवर तर अजिबात बसतच नव्हता, पूर्ण कॅन्टीनमध्ये फिरत होता. त्याच्या मागं लागून मला तर फार घामच आला. त्याला कुठं बाहेर नेलं की एवढा पळतो ना माणसाला, मग ते सामान घ्यायचं का त्याला बघायचं हे मला काही कळतच नव्हतं. मग यांना म्हटलं तुम्ही त्याला बघा, मी सामान घेते, किंवा मी त्याला बघते, तुम्ही सामान घ्या. थोडं पुढं आल्यानंतर बघा इथं छान छान अशा हँडबॅग्स होत्या लेडीजच्या आणि खूप छान होत्या, डिझाईनसुद्धा खूप आवडल्या होत्या, मला तर खूप आवडल्या. पण आता घरामध्ये 4-5 ऑलरेडी बॅग्स पडलेल्या आहेत, त्याच्यामुळं म्हणलं घेऊन तर काही उपयोग नाही आणि कुठं जाणंही होत नाही जास्त आपलं, त्याच्यामुळे फक्त बघून मी ठेवून दिल्या. हे मला म्हणत होते घ्यायचे का तुला, घ्यायचे असेल तर घे, पण मी नाही घेतली, ठेवून दिल्या. बघू आता नेक्स्ट टाईम. इथं तुम्ही बघू शकता, हे मी पहिल्यांदाच बघितले. तुम्हाला माहीत आहे का हे शहाळ्याचं पाणी जे की बाटल्यामध्ये येतं, हे मला माहीत नव्हतं, इथं आल्यावरच मला कळालं.
चला म्हटलं आता आपण पण बघू याची टेस्ट कशी आहे ते, म्हणून मी एकच बाटली घेतली. म्हटलं टेस्ट कशी आहे काय माहीत नाही ना. सामान वगैरे घेऊन मग बाहेर आलो. आणि या कॅन्टीनचा स्टॉक 10 तारखेनंतर येतो, त्याच्यामुळे मग एवढं सामान काही भेटलं नाही. जेवढं भेटलं तेवढं मी घेतलं. शेजवान चटणी वगैरे काय मुलांना लागतं, मॅगीची पाकिटं आणि असं थोडंफार काही सामान घेतलं. लाडू काही एका जागेवर बसायला तयारच नव्हता, सारखा पळत होता. आणि मग फायनली घरी आलो. तुम्हाला सांगते मी कोणाच्या वास्तुशांतीला गेले होते, तर माझ्या मामाचं नवीन घर घेतलेलं आहे त्यांनी. मला तिकडे वास्तुशांतीला संध्याकाळी जायचं होतं, त्याच्यामुळं मग कॅन्टीनचं सामान वगैरे घरी ठेवलं, जेवण वगैरे केलं आणि लगेच आम्ही आलो इथं साडी घ्यायला. त्यांना साडीच घ्यायची होती, कारण भांडे वगैरे त्यांच्याकडे भरपूर आहेत. आणि हिरव्या रंगाची साडी माझ्या मामीला खूप जास्त आवडते ना, म्हणून मी हिरव्या रंगाच्या साड्या सगळ्या त्यांना काढायला सांगितल्या. भरपूर व्हरायटीज त्यांनी दाखवल्या. फायनली मग ही साडी मी सिलेक्ट केली. कशी वाटली ते मला नक्कीच सांगा. आणि मी सुद्धा हिरवी साडीच घातलेली होती. मी सुद्धा कसं आवरले ते मला नक्कीच सांगा. लहान मुलं असले की मग जास्त मेकअप वगैरे करायला काही जमत नाही, त्यांनाच आपल्याला बघावं लागतं. इथेही बघू शकता या सत्यनारायणची पूजा त्यांनी घातली होती. खूप छान आणि प्रसन्न होतं वातावरण तिथलं. आणि घरसुद्धा खूप छान घेतलंय मामाने आमच्या. असं वास्तुशांती किंवा पूजा वगैरे असली की सगळे पाहुणे एकत्र येतात ना, तेव्हा खूप भारी वाटतं. असं ऐन टाईम कोणी 6-6 महिने वर्ष वर्ष गाठी भेटी पडत नाहीत, पण अशा टायमाला नक्कीच सर्वजण आवर्जून भेटतात, एवढं भारी वाटतं. माझ्या आजी पंजा सगळ्या मला तिथं भेटल्या, ज्या ज्या की मला मला वाटते 2-3 वर्षापूर्वी भेट झाली असेल आमची एका लग्नामध्ये. तर मला मुलगा झाला आहे दुसरा, ते पण त्यांना माहीत नव्हतं. जे गावाकडे असतात ना ते, त्याच्यामुळे त्यांना काही माहीत नव्हतं एवढं. तर ती माझी आजी पणजी म्हणत होती की तुला एकच मुलगा आहे ना, तर म्हटलं नाही, हा काय हा पण आहे दुसरा मुलगा नाही का, असं मी त्यांना सांगत होते. असं आमचं बोलणं चाललं होतं. तर त्या लय नवल करत होते त्या बार लाडूला घेऊन मग पप्पी वगैरे घेतली त्याची, त्याला जवळ केलं नाही का. बरेच लांब लांबचे पाहुणे आले होते गावाकडून नाही का. मग खूप छान वाटलं, बरं वाटलं जरा भेटून त्यांना, गप्पा गोष्टी झाल्या. कसा टाईम गेला, 5-6 तास कसे गेले ते कळालंच नाही अजिबात. गप्पा काही संपतच नव्हत्या आणि टायमिंग पटपट जात होता. संध्याकाळी घरी पण यायचं होतं लवकर. आमच्या मामी त्यांना मी 2-3 वर्षापूर्वी भेटले असेल, त्या गावाकडे असतात, त्यांचं पण जास्त काही इकडे येणं होत नाही पुण्याला आपल्या. त्या आमच्या छोट्या मामी आहेत. ही बघा माझी मम्मीची आई म्हणजे माझी आजी आहे. आणि हे बघा मामाचं घर तुम्हाला मी दाखवते. हे आहे किचन आणि खूपच छान असं घर घेतले बघा त्यांनी. हे किचन इकडे बघा बेडरूममध्ये जेवणसुद्धा चाललेलं आहे. मला पण जेवायला बोलत होते, पण म्हटलं चला आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला छान घर दाखवावं आधी, मग आपण जेवण करावं. इकडे ह्या मागच्या बाजूला तुम्ही माझ्या मागं बघू शकता बाल्कनी आहे, हे बेडरूम आहे आणि इकडे जेवण वगैरे येत आहे. ते दादानी जेवण घेऊन आलेलं आहे. लाडू आणि सायराज खेळत होते आणि तिकडे त्या मागं त्या बाजूला हॉल आहे. आणि सायराज इथं गुलाबजाम खात होता. त्याला म्हटलं जरा कमी गुलाबजाम खा बाबा, नाहीतर खोकला वगैरे होईल. आणि त्याला खूप जास्त गोड आवडतं सायराजला, मग तो गुलाबजाम येऊन खात होता. तर असं छान असं घर घेतलेलं आहे मामानी. नंतर मग आम्ही पण जेवायला बसलो. सायराजला जेवण वगैरे चारलं, त्याला तो काही खात नाही बाहेर गेल्यावर, मग मलाच त्याला जेवण चारावं लागतं. मी जेव्हा जेवण त्याला हाताने चारते तेव्हाच तो पोटभर जेवतो. मग सर्व मग माझ्या बहिणी, माझी भाऊजाई वगैरे बघा, माझी भाऊजाई ती पलीकडे ड्रेस घातला नाही पिवळा, ती माझी मावस बहीण आहे. इथं मी सायराला जेवण चारते. त्याला जेवण चारून झाल्यानंतर मग मी पण जेवण केलं. आणि सगळे नवीनच पाहुणे दिसत होते, त्याच्यामुळे लाडूला काही तिथं करमलं नव्हतं जास्त. बघा कसा रडतोय.
त्या बेसिन मध्ये हाय वाटतं एक.
घासून घ्यायला लागला.
मला घरी जायचं.
थांब ना, जाऊ थोड्या वेळ, 5 मिनिटं थांब ना.
मला जायचं घरी.
ये इकडे, चल इकडे. छान जेवण वगैरे करून झालं आणि मामांचे ते पाहुणे वगैरे खूप आले होते, मग त्याच्यामध्येच ते बिझी होते. तर ते म्हटले तोपर्यंत तुम्ही जेवण वगैरे करून घ्या. मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि ते मामांना वगैरे गिफ्ट काय आणलं होतं ते पण द्यायचं होतं आम्हाला. इथं उभं राहायला पण जागा नव्हती, एवढे पाहुणे आले होते घरामध्ये आणि बसायला बोलायला पण असं जास्त काही टाईम नव्हता. मला जेवढं शक्य होईल तेवढे मी व्हिडिओ घेतले. मी इथं पाहुणे खूप जास्त आले होते ना, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला पण जास्त काही जमत नव्हतं. आणि इथं बघू शकता तुम्ही सर्वजण मामीची ओटी भरतात, ते काय काय गिफ्ट वगैरे आणलेलं कोणी नाही का. आणि मी लाडू आणि सायराजवळच थांबले होते, कारण ते सुद्धा ते खूप मस्ती करत होते. इथं बघू शकता तुम्ही माझी मोठी दीदी आई आणि खूप आमची मजाक मस्करी तर सुरूच असते, काही ना काही गोष्टी होऊन चालूच असतं. इथं माझी भाऊज आहे बघा ही पण. आणि <laughs> वास्तुशांतीच्या पूजेला आलेले सर्व पाहुणे मामीला काही गिफ्ट वगैरे आणलेलं देत होते, पूजेच्या पाया वगैरे पडत होते. त्याच्यानंतर मग आम्ही सुद्धा गिफ्ट वगैरे देऊन घेतलं मामीला काय आणलेलं. तुम्हाला तर माहितीच आहे, मी मामीला साडी दिली, माझ्या मोठ्या दीदीने पण साडी कपडे आणले होते ते दिले. आणि छान अशी मस्त वास्तुशांतीची पूजा झाली, खूप छान वाटलं. आणि त्यांनाच पण स्वतःचं घर झालं, ते खूप छान वाटलं बघून. खूप छान असं मामाने घर घेतलं आमच्या आणि छान एरियामध्ये आहे. आणि सर्व पाहुणे एकत्र आले की कसा टाईम जातो ते कळतच नाही अजिबात. इथं माझा मामा मामी बसलेले आहेत बघा आणि माझ्या भाऊजाईला म्हटलं व्हिडिओ काढ नाही का, तर तोपर्यंत मग आम्ही इथं ओटी वगैरे भरून घेतली मामीची. मग ही माझ्या दीदीने ओटी भरून घेतली. त्याच्यानंतर मग मी सुद्धा काय गिफ्ट वगैरे आणलेलं ते देऊन घेतलं.
त्यांना सगळ्यांना माहित आहे. मीनाक्षी आईला नसेल माहित, पण मी तेच कलर घेऊन आले माझ्या.
इथं मामींची ओटी वगैरे भरून घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले. आणि इथं तुम्ही बघू शकता इथं मामा मामीचा मोठा मुलगा अजय आहे. <laughs> पण माझ्या भावासारखा काही ना काही मस्करी करतच असतो आणि काही ना काही हसी मजाक चालूच असतो आमचा. इथं तुम्ही बघू शकता काहीतरी बोलला होता म्हणून आम्ही हसत होतो. बघा संध्याकाळचा टायमिंग होता, त्याच्यामुळे मग पाहुणे पण जास्त यायला लागले होते. माझ्या मम्मीला तर अजिबात टाईमच नव्हता बोलायला, तरीसुद्धा मग मी तिचा व्हिडिओ हळूच काढून घेतला. ती पण खूप बिझी होती. इथं बघा पाहुणे सगळे आलेले होते, खूप जास्त सगळेच कामामध्ये बिझी होते. हा रोहन आहे, हा मामाचा छोटा मुलगा आहे जो की खूप लाजाळू आहे, अजिबात कोणाबरोबर जास्त काही बोलत नाही काही नाही. हे आमचे मामा आणि हे आमची मामी. मामींना म्हटलं थांबा मामी जरा मी व्हिडिओ काढते नाही का, मग त्या थांबल्या. त्यांना पण टाईम नव्हता अजिबात बोलायला. <laughs> एक 2-3 वेळ 2-4 सेकंद आला, त्यांचा व्हिडिओ वगैरे काढून घेतला. हे मामाचे फ्रेंडचे वगैरे सर्व नाही का म्हणजे आले होते पाहुणे. हे माझे पप्पासुद्धा खूप उशिरा आले, त्यांना ड्युटीवरून सुट्टी उशिरा खूप भेटली, त्याच्यामुळे हे पण आले होते. आल्याला काही ना काही मस्करी सुरू असते आमची. आणि आमचं खूप म्हणजे फॅमिलीच अशी आहे की प्रत्येक वेळेस काही ना काही कॉमेडी सुरूच असते आमच्या घरामध्ये. छान वास्तुशांतीची पूजा झाली, खूप प्रसन्नमय वातावरणामध्ये झाली, सर्व पाहुणे वगैरे भेटले, खूप भारी वाटलं. सायरसचं काही नाही, पण लाडूच खूप जास्त त्रास देत होता, त्याला तिथं करमतच नव्हतं, सगळे त्याला नवीनच चेहरे दिसत होते. त्याच्यामुळे मग मम्मी घरी चल ना, घरी चल ना. मग अशी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच आहे, कसं करत होता तो, थांबायलाच तयार नव्हता. लाडून सायरस काय तिथं पोटभर जेवण केलंच नव्हतं त्यांनी. मग त्यांना येताना एक एक प्लेट मोमोज चारले, त्यांनी ते खाल्ले आणि मग आम्ही घरी आलो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि आपलं नवीन चॅनल आहे, त्याच्यामुळे चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फक्त बघून पुढे जाऊ नका. चॅनल सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला काही पैसे लागत नाही एवढे. इथं बघा लाडूची मस्ती तुम्ही बघू शकता, इतकी मस्ती करतो. आमच्या आहोंना टाईम नव्हता, त्याच्यामुळे मग ते काही वास्तुशांतीच्या पूजेला आले नाही. मग माझी बहीण, मी, मम्मी, आम्ही असं सर्वजण रिक्षा करून गेलो आणि आता सुद्धा रिक्षाने आलो. संध्याकाळी खूप जास्त उशीर झाला, मोमोज वगैरे खाल्ले, मग आम्ही तर घरी आलो. रिक्षा भेटला संध्याकाळी आम्हाला. तर असा आजचा दिवस माझा पूर्ण कामामध्ये बिझी गेला. घरातलं काम, बाहेरचं असं कॅन्टीनला जायचं, साडी खरेदी करणं, नंतर वास्तुशांतीला जाणं, पूर्ण दिवस बिझी गेला. त्याच्यामध्ये मुलांना पण बघणं मधी मधी. आजचा वास्तुशांतीचा CSD कॅन्टीनचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथंच व्हिडिओ थांबवते, भेटूया पुढच्या व्हिडिओला. बाय.